ऑपरेशन टायगर जोरात सक्रिय आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर आज शिवसेनेत पक्षप्रवेश करतात. तुमची त्यांची बरोबर जवळपास 3 ते 4 वेळा भेट देखील झालेली आहे. काय सांगाल पक्षप्रवेश बरोबर?
ते पुण्याचे माजी आमदार रवींद्रजी धंगेकर हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, परंतु त्यांची माझी जी भेट झालेली होती ती एका वैयक्तिक त्यांच्या कामानिमित्तानं झालेली होती. आज मला तुमच्याकडनं कळलेलं आहे की ते शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आज स्वीकारणार आहेत. 7 वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे. त्यांचा आम्ही सगळे मिळून त्यांचे सहकारी म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत.
तुम्ही अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेताय, की नेते जे अधिवेशन काळामध्ये लवकरच पक्षप्रवेश करू शकतील? ऑपरेशन टायगर महत्वाचे टायगर.
मी असं नाही, आम्ही सगळेच महायुती स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतोय. भाजपाचे पदाधिकारी भाजप स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतायत. माझ्यासारखा कार्यकर्ता एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करतोय. अजितदादांचे कार्यकर्ते अजितदादांसाठी काम करतायत. त्याच्यामुळे हे सगळे प्रवेश झाल्यामुळे महायुतीचीच ताकद वाढणार आहे आणि महायुतीची ताकद वाढण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. परंतु आजचा प्रवेश जो आहे हा धंगेकरांचा माननीय डायरेक्ट शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि त्या प्रवेशाला आम्ही सगळे शिवसेना म्हणून शुभेच्छा देतो.
आज अर्थसंकल्प आहे.
विरोधी बाकांवरती बसलेले काही आमदार तुमच्या सत्ताधारी बाकांवरती देखील येणार आहेत. विद्यमान आमदार काही.
आपल्याला आठवत असेल, मी एक महिन्यापूर्वी आपल्याला असं सांगितलं होतं की 90 दिवसामध्ये 10 ते 12 माजी आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. मला असं वाटतं की रत्नागिरीतले 2 आमदार सुभाषजी बने, राजनजी साळवी यांचा ऑलरेडी प्रवेश झालेला आहे. आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी धंगेकर देखील प्रवेश करतात, ते तिसरे आहेत आणि अजून 2 पुण्यातले माजी आमदार आहेत, ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ही संख्या आताच एक महिन्यामध्ये 6 झालेली आहे. आणि अजून एक जबाबदारीनं सांगतो की मराठवाड्यामध्ये काही लोक जे युबीटी मधनं लढली, काही लोक एनसीबी मधनं लढली, म्हणजे अजितदादांच्या नाही पण दुसऱ्या एनसीबी मधनं लढली, ज्यांनी 1-1 1.5-1.5 लाख मतं मिळवलेली आहेत, अशी लोक देखील शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि शिवसेना मजबूत होण्यासाठी, शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी मंडळी भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये येणार.
आज अर्थसंकल्प आहे. कोकणाला काय मिळणार? विशेषतः कोकणचा कोस्टल रोड हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प असणार आहे.
कोस्टल रोडला आज काय मिळेल याच्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना कोस्टल रोडचे जे पूल प्रलंबित होते त्यांना पैसे मिळालेले आहेत, त्यांची कामं देखील आता महिन्या 2 महिन्यामध्ये सुरू होतील. ग्रीनफील्ड जो रस्ता आहे तो देखील MSRDC मधनं केला जातोय. परंतु आज अजितदादा जे अर्थसंकल्प मांडतील ते भरीव शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिला भगिनींसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्याच विभागासाठी चांगल्या पद्धतीनं पैसे उपलब्ध करून देतील याची आम्हाला खात्री.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.